तुम्ही आज भल्या पहाटेच पाहणी जी आहे ती करायला सुरुवात केली. खरं तर सोलापूरच्या प्रशासकीय व्यवस्थेला असेल किंवा इथल्या जनतेला अशा पद्धतीचे अनुभव नाही आहेत आणि आपण सकाळपासून पाहणी करताय, कशा पद्धतीचं पाहणी केली आणि काय निघतंय आढळलं?
नाही, सोलापूर शहरातल्या खास करून कचऱ्याचा आणि पाण्याचा आणि ड्रेनेजचा तिन्ही विषय शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि शहरातले काही भाग इथं असे आहेत, खास करून स्लम एरिया जो आहे त्यामध्ये पाण्याचा आणि ड्रेनेजच्या व्यवस्थाचा खूप मोठी अडचण आहे, स्वच्छतेची अडचण आहे. त्या संदर्भात आज शहरातल्या बऱ्याच ठिकाणी आज मी भेट दिली आणि तिथली वस्तुस्थिती समजून घेतली. आणि ही जोपर्यंत वस्तुस्थिती समजत नाही तोपर्यंत त्याच्यावर उपाय करणं एवढं सोपं जात नाही, म्हणून आपण ही भूमिका घेतली. मला वाटतंय बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पिण्याच्या पाण्याच्या विषयी प्रॉब्लेम आहेत. आणि सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती सार्वजनिक शौचालयाच्या स्वच्छतेची अडचण आहे, तोही विषय समोर आलेला आहे. आणि मी तातडीनं आत्ताच बैठक साधारण 8:30 8:45ला मी आत्ताच बैठक घेतली आहे आणि त्यामध्ये या सगळ्या उपाययोजना करण्यासंदर्भात काय करता येतं याची माहिती घेऊन आपण त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण काही निर्णय आज घेतोय आणि त्या अनुषंगानं आता बैठक आपण घेतोय.
भाऊ, खरं तर कुर्डुवाडी आज बंदची हाक दिलेली आहे, नागरिकांनी कुर्डुवाडी बंद ठेवलेला आहे. मात्र दुसरीकडे त्याच्यातला अहवाल समोर आलेला आहे आणि त्यामध्ये बेकायदेशीरच मुरुम उपसा झाला असं स्पष्ट झालेलं आहे. काय नक्की अहवालाचं बाबतीतलं एकंदरीत आपला
नाही, त्या ठिकाणी आपण बघाल की जो अहवाल प्राप्त झालेला आहे, 2 दिवसापूर्वी कलेक्टर महोदयांनी त्या संदर्भातली सगळी माहिती घेऊन एक अहवाल दिलेला होता. त्या अहवालामध्ये झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर झालेलं आहे, कारण त्या ठिकाणची जी कामं आहेत कामंही संपलेली होती आणि बाकी ते उत्खनन करायला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळं झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर होतं आणि ग्रामस्थांनी या संदर्भात काही लोकांचा विषय आहे, अख्ख्या ग्रामस्थांचा नाही आहे. आणि त्यांनी ग्रामस्थांनी त्या अशा काही लोकांनी गावालाही वेठीला धरू नये. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली आणि त्यातनं सगळ्यांनीच आता ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनानेही काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि समन्वयानं जाऊन पुढं काम केलं पाहिजे. त्यामुळे गाव बंद ठेवून प्रश्न सुटणारे नाहीत. ज्या गोष्टी घडल्या या पुन्हा घडल्या नाही पाहिजेत. आणि हे तस्करीचा जो विषय आहे, हे वाळू असेल, अगदी मुरुम असेल, असं कुठल्याही पद्धतीनं कुणी कसलंही प्रेशर आणलं तरी याच्यावरली कारवाई थांबणार नाही. जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. परंतु याच्या पाठीमागं वाळू तस्करी, मुरुम तस्करी आणि कुठलंही बेकायदेशीर उत्खनन हे या जिल्ह्यामध्ये चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी 100% अधिकाऱ्याच्या पाठीशी शासन राहील आणि कोणी कसलंही प्रेशर आणलं तरी त्याच्यावर कारवाई होईल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.